नमस्कार, आपण पाहताय सांगली News.
योजनेला सहाव्या टप्प्याला anil babar यांचं नाव आपण देऊ.
टेंभू योजनेला anil babar यांचे नाव देणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. भारतातील सर्वात मोठ्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. स्वर्गीय आमदार anil babar यांचे नाव या टेंभू योजनेला देणार असल्याची घोषणा त्यांनी विट्यातील शेतकरी मेळाव्यात केली आहे. या शेतकरी मेळाव्याला मोठा प्रतिसाद मतदारसंघातील सर्व मतदार व जनतेने दिला होता. त्यामुळे स्वर्गीय अनिल भाऊंच्या नंतर युवा नेते suhas babar यांनाही त्याच ताकदीचा पाठिंबा असल्याचे आजच्या कार्यक्रमातून दिसून आले आहे. स्वर्गीय अनिल भाऊंनी टेंभू योजनेसाठी घेतलेला ध्यास आणि केलेले कष्ट याचे ऋण कधीही फिटणार नाही, परंतु त्यांच्या योजनेला नाव देण्याने पुढच्या पिढीला त्यांचे कार्य समजण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. त्याच पद्धतीने अनिल भाऊंची राहिलेली सर्व स्वप्ने suhas babar यांनी पूर्ण करावीत, त्यासाठी लागेल ती मदत करण्यात हा एकनाथ शिंदे कुठेही कमी पडणार नसल्याचा शब्द त्यांनी सर्व उपस्थित जनतेला दिला आहे. त्याच पद्धतीने आम्ही विविध योजना सर्वसामान्य लोकांसाठी व महिला भगिनींसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात राबवल्या आहेत. त्याच पद्धतीने मुख्यमंत्री सुरक्षित बहीण या योजनेवरही सध्या जोरात काम सुरू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. टेंभू योजनेसाठी जवळपास सात हजार तीनशे सत्तर कोटी रुपये दिल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले. सर्व वंचित गावांना पाणी मिळाल्याने येथील सर्व शेतकरी व कष्टकरी सुखी होणार आहे. त्यामुळे आम्ही कोणत्याही संकटांना घाबरत नाही. आमच्या मागे जनतेचा मजबूत आशीर्वाद असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. मुख्यमंत्र्यांनी यावेळी माझ्या आयुष्यामध्ये स्वर्गीय अनिल भाऊ सारखा माणूस कधीही पाहिला नाही. मला काय मिळाले यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार आहे यातच समाधानी असणारा नेता आपल्या मनातून कधीही जाणार नाही. स्वर्गीय आमदार anil bhau babar यांचा परिवार हा एकनाथ शिंदेंचा परिवार आहे. त्यामुळे भविष्यात कोणत्याही मदतीसाठी मी कायम पाठीशी राहणार असल्याचा शब्द त्यांनी यावेळी suhas babar व अमोल बाबर यांना दिला. याप्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
काही नको, माझ्या मतदारसंघासाठी पाहिजे, माझ्या मतदारातल्या जनतेसाठी पाहिजे. ही योजना किती महत्वाची आहे हे सांगत असताना त्यांची जी काही तळमळ आणि पोटतिडीक मी पाहिलेली आहे. आणि या टेंभू योजनेसाठी मी एक सांगतो, नागपूरमध्ये शंभूराज आपली कॅबिनेट होती, बाबा अनिल भाऊ बाहेर बसले होते, खुर्ची टाकून, थंडी होती, थोडी तब्येत खराब होती, तरी म्हणाले मी बसतो, मा टेंभू मंजूर झाला की मला येऊन बाहेर सांगा. शंभूराजला सांगितलं, मंजूर केल्याबरोबर आम्ही सांगितलं मंजूर होणार आहे, नाही ऐकले नाही ते. मग शंभूराजने जाऊन सांगितलं त्यांना टेंभूचं काम मंजूर झालं, तेव्हा त्यांनी तिथून मग ते निघाले.
एवढा ध्यास, एवढा त्यांच्या मनापासून जो काही, मी असा माणूस कधी पाहिलेला नाही, माझ्या आयुष्यामध्ये असा माणूस कधी पाहिला नाही. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार आहे बघणारा अनिल भाऊ एक आदर्श आमदार, जनतेचा आवाज बनणारा आमदार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहायचो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी त्यांची जी काही स्वप्न, आज टेंभूचं झालंय भूमिपूजन, विटा बसस्थानकाचं भूमिपूजन झालंय, त्यांची जी जी काही स्वप्न होती ती सुहास भाऊ तुम्ही पूर्ण करायची आहे. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे. टेंभूचं भूमिपूजन करून काळ्या आईचं पांग फेडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की यासाठी लागणारे पैसे सात हजार तीनशे सत्तर कोटी असतील आणि त्याचबरोबर जतला पण आपण म्हैसाळ विस्तार योजनेला दोन हजार कोटी रुपये दिले, दोन हजार कोटी रुपये या संपूर्ण योजनांमधून लाखो एकर हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस आले पाहिजे, बळीराजावरचं संकट दूर झालं पाहिजे. असं नेहमी कुठेही मी गेलो तरी बोलतो. चांगला पाऊस झाला यावेळेस, आता मात्र पावसाने थोडी उसंत घ्यावी, आता चांगली चांगली पिकं येतील, शेतकरी माझा राजा सुखी होईल, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, माझे युवक, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी हे सरकार काम करत. साठी लेक लाडकी लखपती असेल, अनेक योजना आम्ही केल्यात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली तर म्हणाले, आणि आता मुख्यमंत्री सुरक्षित बहीण देखील योजना आमची सुरू आहे. आणि म्हणून जे कोणी नराधम, अत्याचार, अन्याय माझ्या भगिनी बहिणींकडे, मुली बाळींकडे वाकड्या नजरेने पाहतील त्याला सरकार कडक शासन केल्याशिवाय राहणार नाही, त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सगळं व्यासपीठावरचे सगळे लोक आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी जाता जाता आणखी काहीतरी बाबा सांगितलं मला, उपकेंद्र शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं अशी मागणी यांची सुहासची आहे. आणि म्हणून ती देखील आपण पूर्ण करू. जे जे अनिल भाऊनी स्वप्न पाहिली ती सगळी पूर्ण करू, त्यामध्ये पैसे कमी पडणार नाही हा शब्द एकनाथ शिंदे देतो आहे. आणि म्हणून टेंभू योजनेच्या विस्तार विस्तारीकरणाने खुलेल इथलं शेत वावर, तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ, कारण त्यांच्या या आठवणीने ही योजना त्यांच्या प्रयत्नाने पूर्ण होती आहे. त्यामुळे त्यांचा त्यांचं नाव न घेता ही योजना पूर्ण होऊ शकत नाही. त्यांची आठवण आल्याशिवाय एकही दिवस आपला जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून अनिल बाबर यांची प्रेरणा आणि ऊर्जा या ठिकाणी तुमच्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये नसानसामध्ये आहे. suhas babar यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण ते पुढे जे काय परंपरा चालवतायत, अमोल आहे, बाकी सगळी लोक आहेत, अध्यक्ष महाराज आहेत, पालकमंत्री शंभूराज आणि आपण सर्व कार्यकर्ते. जसा जीव अनिल भाऊंना लावला तसा जीव त्यांच्या परिवाराला, सुहासला, अमोलला, त्यांच्या परिवाराला लावा. त्यांच्या पाठीमागे तुमचे आशीर्वाद ठेवा.